गंधाक्षरा, पुष्पहार आणि शाल याद्वारे हे स्वागत होत आहे. आचार्यगणांना सर्वांना विनंती आहे, होणाऱ्या स्वागताचा आपण उदार अंतःकरणाने स्वीकार करावा. धाराशिव निवासी सन्माननीय श्री किरणभाऊ पाटील यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती, आपली उपस्थिती मंचाकडे प्रार्थनीय आहे. आपण मंचावरती असावं विनंती. श्री किरणभाऊ पाटील, तुम्ही पुढचं घोषित करा सर्व. एक एक, कारण उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष.
यानंतर या कार्यक्रमाचं कार्याध्यक्षस्थान ज्यांच्याकडे आहे असे
गर्दी नसावी, शांतता.
औपाद्य कुलभूषण श्री सुगिनी निवासी मोठे बाबाजी बाबाजींचं स्वागत या ठिकाणी संपन्न होईल.